नमस्कार मित्रांनो, ही कथा पुण्यात राहणाऱ्या एका दाम्पत्याची आहे. नुकत्याच वैवाहिक जीवनाची सुरुवात केलेल्या त्या दाम्पत्याच्या आयुष्यात असं काही भयंकर घडेल याचा विचार सुद्धा त्यांनी कधी केला नसेल. पण जे घडणार असतं ते कोणीच थांबवू शकत नाही. नियती आपला डाव साधतेच. कथेला आता सुरुवात करू. मानसी, समोर बघ ना, सनसेट होताना किती सुंदर दिसतोय ना? यश प्रेमळ स्वरात म्हणाला. हो, फारच सुंदर दिसतोय, पण ह्या सूर्यास्तानंतर काही क्षणातच अंधार सुद्धा होईल. आणि यश, हाच अंधार मला आपल्या वैवाहिक जीवनात नको आहे. मला सुरू होणारं आपलं वैवाहिक जीवन कायम अंधारात घालवायचं नाहीये. मला आपल्या सुरू होणाऱ्या जीवनात कायम तेजस्वी सूर्योदयाची किरणे हवी आहेत. सूर्योदयानंतर सुरू होणाऱ्या स्वच्छ प्रकाशाच्या दिवसात मला आपलं संपूर्ण वैवाहिक जीवन घालवायचंय. मानसी भावूक होऊन बोलत होती. म्हणजे मला काही समजलं नाही, कशाबद्दल बोलतीयस तू? यशने प्रश्नार्थक मुद्रेनं विचारलं. तसे मानसी पुन्हा बोलू लागली. यश, तुझी आणि माझी परिस्थिती फार वेगळी नाही. आपण आपले आत्तापर्यंतचे जीवन भाड्याच्या घरात राहून काढलं. मला माहीत आहे आपल्या आईवडिलांची स्वतःचे घर घेण्याइतपत आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, पण तेव्हा आपण लहान होतो. मात्र आता आपण दोघेही कमवत आहोत. मला आपल्या सुरू होणाऱ्या वैवाहिक जीवनाची सुरुवात भाड्याच्याच घरात करायची नाहीये आणि संपूर्ण आयुष्य भाड्याच्या घरात काढायचं नाहीये, जिथे दर महिन्याला घर मालक येऊन दारात पैसे मागायला उभा असेल. घरात तुम्ही हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, असं चालणार नाही, तसं चालणार नाही, हे कटू शब्द जे लहानपणापासून आपण ऐकत आलो आहोत तेच पुन्हा मला ऐकायचे नाहीयेत. मला आपल्या जीवनाची सुरुवात आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरातच करायची आहे, जिथे आपल्याला काही करायचं असेल तर त्यासाठी कोणाची परवानगी घ्यायला लागणार नाही. आपल्याला जे हवं ते आपल्या मनाप्रमाणे आपण करू शकू. घर थोडं छोटं असेल तरी चालेल, लांब असेल तरी चालेल, पण ते आपल्या स्वतःचं हवं.
यश आणि मानसी दोघे पुण्यातील मध्यवर्ती भागात राहणारे. दोघांचे लहानपणापासूनचं आयुष्य पुण्यातील एका मोठ्या वाड्यात गेलं होतं. दोघे एकाच वाड्यात राहणारे. त्या मोठ्या वाड्यात बरीच सारी कुटुंब भाड्यानं राहत होती आणि त्याच भाडेकरूंमध्ये यश आणि मानसी ह्यांची कुटुंबे सुद्धा होती. दोघांच्या घरची परिस्थिती बेताचीच, पण आता दोघे मोठे झाले होते. दोघे वेगवेगळ्या कंपन्यात कामाला होते. दोघांची नोकरी तशी साधीच, पगार सुद्धा गडगंज असा नव्हता, पण अगदी कमी सुद्धा नव्हता. लहानपणापासूनच एकत्र असल्यानं दोघांचं खूप छान जमायचं आणि त्याचेच रूपांतर पुढे प्रेमात झालं होतं. त्यांची कुटुंब इतकी वर्ष एकमेकांना ओळखत असल्यानं त्यांच्या लग्नाला अर्थातच दोन्ही कुटुंबांकडून होकारच होता. 1-2 महिन्यात त्यांचा साखरपुडा होणार होता आणि त्यानंतर काही महिन्यांनी लग्न. खरं आहे तुझं मानसी, आपण दोघेही कमवत आहोत, त्यामुळे एखादा छोटा फ्लॅट घेण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो आणि कालांतरानं आपला पगार सुद्धा वाढेल. काहीच वर्षात आपल्याकडे बऱ्यापैकी पैसे जमतील. तसे योग्य वेळ येताच आपण आपला छोटा फ्लॅट विकून त्यात थोडे पैसे टाकून मोठा फ्लॅट सुद्धा घेऊ शकतो. ठरलं तर आपण उद्यापासूनच फ्लॅट पाहायला सुरुवात करू. म्हणजे तुझ्या म्हणण्याप्रमाणे लग्न होण्याआधी आपलं स्वतःचं घर असेल. वैवाहिक जीवनाला सुरुवात करायची ती तिथूनच. यश आत्मविश्वासाने बोलला आणि एक स्मितहास्य करून त्याच्या मिठीत अलगद शिरून मानसीने त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. तसे त्यांना परवडेल अशा फ्लॅटचा त्यांचा शोध सुरू झाला. फ्लॅट घेताना जशा सर्वसाधारण अडचणी येतात तशाच त्यांना सुद्धा आल्या. म्हणजे कुठे बजेट आडवं यायचं तर कधी फ्लॅटच आवडायचा नाही वगैरे वगैरे. पण हार न मानता त्यांनी शोध सुरू ठेवला. असेच एकदा दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत यश डबा खात होता. काय रे यश, अरे फायनल झाला का नाही कुठला फ्लॅट? त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या रमेशनं विचारलं. नाही रे अजून, यश हताश होऊन म्हणाला. अरे मग एखादा जुनाच फ्लॅट बघ ना, नव्या फ्लॅटपेक्षा जरा स्वस्त असतो आणि काही वेळा फ्लॅटमध्ये काही फर्निचर सुद्धा करून ठेवलं असतं, त्यामुळे ते पैसे सुद्धा वाचतात आणि रेडी टू मूव्ह फ्लॅट असतो, रमेश म्हणाला. यशला त्याचं बोलणं ऐकून खूपच आनंद झाला. त्याचे आभार मानून त्याने संध्याकाळी मानसीला भेटल्यावर ही कल्पना सांगितली. तसे मानसी सुद्धा एकदम खुश झाली आणि त्यांचा अशाच एका जुन्या फ्लॅटचा शोध सुरू झाला.
2 आठवडे त्यांनी बरेच जुने फ्लॅट पाहिले. अखेरीस त्यांच्या दृष्टीस एक फ्लॅट पडला. त्या दोघांना सुद्धा तो फ्लॅट आवडला. मुख्य शहरापासून जरा दूर, जिथे अगदीच तुरळक लोकवस्ती होती अशा ठिकाणी तो फ्लॅट होता. पण तरी सुद्धा तो फ्लॅट घ्यायचं त्यांनी ठरवलं. फ्लॅटच्या मूळ मालकाशी सौदा करून एक फायनल किंमत ठरवून बँकेतून लोन मंजूर करून त्यांनी तो फ्लॅट घेतला. रमेशनं सांगितल्याप्रमाणे त्या फ्लॅटमध्ये काही फर्निचर आधीच करून ठेवलं होतं. तसंच एक मोठं कपाट देखील होतं. दोघं खूप आनंदात होते. काहीच दिवसात त्यांचा साखरपुडा झाला. तसे हळूहळू त्यांनी त्या फ्लॅटमध्ये त्यांना हव्या तशा सुधारणा करून घेतल्या. काहीच दिवसात तो फ्लॅट राहण्यायोग्य झाला. साखरपुड्यानंतर काहीच महिन्यात त्यांचं लग्न सुद्धा थाटात पार पडलं. दोघांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या असलेल्या घरात झाली होती. त्यामुळे दोघे खूप आनंदात होते. त्यांना तिथे येऊन आठवडा उलटून गेला होता. असेच एक दिवस यश ऑफिसला निघून गेला. मानसीने मात्र 2 दिवसांची रजा घेतली होती. त्यांच्या एका खोलीच्या फरशीचं किरकोळ काम करायला काही माणसे येणार होती. यशला सुट्टी मिळत नव्हती, त्यामुळे मानसीने सुट्टी घेतली होती. काहीच वेळात फरशीचं काम करणारी माणसे आली आणि ते आपले काम करू लागली. काही वेळ गेला. दुपार झाली. त्यांनी आपलं काम केलं आणि ते परत जायला निघाले. इतक्यात मानसीचं लक्ष तिथेच असलेल्या खुर्चीवर गेलं. त्यावर एक धुळीनं माखलेली अगदी जुनाट डायरी ठेवली होती. अहो, तुमची ही डायरी राहिली, मानसी त्यातील एका कामगाराला म्हणाली. ती डायरी आमची नाहीये बाईसाहेब. कपाटाखालच्या फरशीचं काम करायला कपाट हलवत होतो, त्याच्या मागेच मिळाली. आम्हीच ती त्या खुर्चीवर ठेवली. येतो आम्ही, असं म्हणत ते कामगार तिथून निघून गेले. त्या डायरीकडे आश्चर्यानं बघत मानसीनं ती डायरी झटकली आणि उघडली. ती त्यातील पाने उलटू लागली. तसे तिला दिसले की डायरीतील 30-40 पानांवर काहीतरी लिहिले होते आणि बाकी डायरीची पाने रिकामी होती. ती त्या खुर्चीत बसली आणि त्यात जे काही लिहिले आहे ते वाचू लागली. ती डायरी वाचण्यात इतकी दंग झाली की संध्याकाळ कधी झाली हे सुद्धा तिला समजलं नाही. अचानक दारावरची बेल वाजली. त्या बेलच्या आवाजानं मानसी भानावर आली. तिनं दार उघडलं, पण बाहेर कोणीच नव्हतं. तसे ती पुन्हा ती डायरी वाचायला लागली.
तिची ती डायरी वाचून पूर्ण झाली तसे अचानक पुन्हा दारावरची बेल वाजली. तिने दार उघडलं, पण पुन्हा तेच झालं. बाहेर कोणीच नव्हतं. तसे अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक आत आली आणि त्यानं मानसीचं सर्वांग शहारलं. असे अचानक बर्फासारखे थंड वारे आल्यानं मानसी जरा चक्रावलीच. अशी एकदम थंड वाऱ्याची झुळूक कशी आणि कुठून आली हेच तिला समजेना. तिने त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. काही वेळात पुन्हा दारावरची बेल वाजली. तसे पुन्हा मानसीनं दार उघडलं तर बाहेर यश होता. <laughs> यश, आत्ता तूच दोन वेळा बेल वाजवलीस ना? मानसीने हसतच विचारलं. मी? नाही ग, मी तर आत्ताच आलो. का ग, काय झालं? यशनं विचारलं. अरे आत्ता दोन वेळा बेल वाजली, मी दार उघडलं पण बाहेर कोणीच नव्हतं. मला वाटलं तूच मस्करी करतोयस, मानसी म्हणाली. अगं तुला भास झाला असेल, यश म्हणाला. असेलही कदाचित, असे म्हणून मानसीने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. तसेच मानसीने त्या कपाटामागे मिळालेल्या डायरीबद्दल सुद्धा यशला सांगितलं. त्यातील काही मजकुराबद्दल मानसीनं यशला सांगितलं. त्यातील काही मजकूर विचित्रच होता. तो ऐकून यशला सुद्धा विचित्रच वाटलं. जाऊ दे, पुढच्या महिन्यात रद्दी टाकायची, त्यात टाकून देऊ, असे म्हणत यशने ती डायरी रद्दी टाकायची असलेल्या पेपरांच्या गठ्ठ्यात ठेवून दिली. त्या रात्री दोघे जेवण करून झोपून गेले. रात्रीचे 11:30 झाले होते. तसे अचानक मानसीला खूप थंडी वाजू लागली. तसे तिला जाग आली. असं अचानक वातावरण कसं बदललं हेच तिला कळत नव्हतं. तिनं यशकडे पाहिलं तर तो गाढ झोपेत होता. तिने पायाशी असलेलं पांघरूण घेतलं, पण तरीही तिला थंडी वाजायची कमी होत नव्हती. तसे तिने कपाटातून अजून एक चादर काढली आणि ती घेऊन बेडवर झोपली. ती डोळे मिटणार इतक्यात तिला त्यांच्या सिलिंगवर काळपट विचित्र काळी सावली दिसू लागली. असं वाटत होतं की कुठल्या तरी बाईचं ते डोकं आहे. तिनं झरकन इकडे तिकडे पाहिलं, पण आजूबाजूला काहीच नव्हतं. हे काय आहे तिला कळत नव्हतं. काहीच वेळात ती सावली दिसेनाशी झाली. मानसीला काहीच समजत नव्हतं. ती त्या सावलीचा विचार करत तशीच पडून राहिली. काही वेळानं तिचा डोळा लागला. सकाळ होताच तिनं त्या सावलीबद्दल यशला सांगितलं. मानसी, आजकाल तुला फारच भास व्हायला लागलेत, यश म्हणाला आणि तो ऑफिसला निघून गेला. काही वेळात मानसी सुद्धा ऑफिसला निघून गेली. दिवस संपला तसे दोघे घरी परत आले आणि नेहमीप्रमाणे जेवण करून झोपून गेले.
रात्रीचे 11 वाजले होते. तसे थंड हवेने मानसीची झोप पुन्हा उघडली. तिची नजर पुन्हा घराच्या सिलिंगकडे गेली आणि समोरचं दृश्य पाहून तिची बोबडीच वळली. तिला यशला हाक मारून उठवायचं होतं, पण तिच्या तोंडून शब्दच निघत नव्हते. ती ओरडायचा खूप प्रयत्न करत होती, पण तिचा आवाज आतल्या आतच राहत होता. तिचे हातपाय सुद्धा जखडून गेले असल्याचे तिला जाणवत होते. सिलिंगवर तिला तीच काळी सावली दिसत होती, पण आता तिला त्यात एका भयंकर बाईचा चेहरा दिसला होता. तिचे निखाऱ्यासारखे डोळे त्यात चमकताना दिसत होते. काही क्षण ती सावली दिसली आणि अदृश्य झाली. यश! ती सावली अदृश्य होताच मानसीच्या तोंडून आवाज निघाला आणि तिच्या ओरडण्याने यश जागा झाला. मानसी, काय झालं मानसी? काही स्वप्न पाहिलंस का तू? यशनं घाबरतच विचारलं. यश, इथे नक्कीच काहीतरी आहे. आज मला पुन्हा ती सावली दिसली, पण आज त्यात एका भयंकर बाईचा चेहरा दिसला. असं वाटत होतं की ती माझ्याकडे रागानं पाहत आहे. मला खूप भीती वाटतीये यश. ते सगळं ऐकून यशला काय करावं समजत नव्हतं. झोप तू, उद्या सकाळी बघू आपण, असं सांगून यश मानसीला झोपवण्याचा प्रयत्न करत होता. पण ती काळी भयंकर सावली आणि त्यातील त्या भयंकर बाईचा चेहरा पुन्हा दिसेल ह्या भीतीने मानसी झोपायला तयार नव्हती. ही गोळी घे, सकाळी बघू आपण. यशने तिला झोपेची गोळी दिली. तसे काही वेळात आपोआप मानसीला झोप लागली. सकाळ झाली. मानसीला कालच्या प्रकाराने आणि त्यातच नीट झोप न झाल्याने बरे वाटत नव्हते. ते बघून यशने सुद्धा सुट्टी टाकली. दोघे सकाळचा चहा घेत बसले होते. मानसी, गेले 2-3 दिवस झाले तुला असले विचित्र भास होत आहेत. आपण आज डॉक्टरांकडे जाऊन येऊ, यश म्हणाला. यश, हे भास नाहीयेत, मी सांगते ते सगळं खरंय, मानसी म्हणाली. ठीक आहे, तयार हो, असे म्हणत तयार होऊन दोघे डॉक्टरांकडे गेले. मला तरी काही विशेष वाटत नाहीये, मानसी ठीक आहे, फक्त ती मनातून खूप घाबरली आहे असं वाटतंय. तू तिला मानसोपचार तज्ज्ञांना दाखवून बघ, डॉक्टर म्हणाले. तसे त्याच डॉक्टरांनी त्यांच्याच ओळखीत असलेल्या एका मानसोपचार तज्ज्ञांचा रेफरन्स दिला आणि त्याच दिवशी यश मानसीला घेऊन त्या डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी मानसीला तपासलं. मानसीच्या मनात खूप भीती साठून राहिली आहे. ती गेली की मानसी आपोआप ठीक होईल. ह्यावर औषध असं काहीच देता येणार नाही, डॉक्टर म्हणाले. हताश होऊन दोघे घरी परत आले. त्या रात्री झोपायच्या आधीच यशने मानसीला झोपेची गोळी दिली. त्यामुळे तिला काही वेळातच झोप लागली. तसे यश सुद्धा झोपून गेला.
रात्रीचे 12:30 झाले होते. तसे अचानक यशला जाग आली. त्याने शेजारी बघितलं तर मानसी बेडवर नव्हती. इतक्यात त्याला कोणाच्या तरी रडण्याचे आवाज येऊ लागले. तसे त्याचे लक्ष बाथरूमकडे गेले. त्याने उठून पाहिलं तर त्याला मानसी बाथरूममध्ये उभे राहून रडताना दिसली. तिची यशकडे पाठ होती. मानसी! यशने मानसीला हाक मारली आणि तो तिच्या जवळ जाऊ लागला. तसे मानसी एकदम वळली आणि मानसीला पाहून यशला धक्काच बसला. मानसीने स्वतःला खूप साऱ्या जखमा करून घेतल्या होत्या. तिच्या हातात चाकू होता. जवळ येऊ नकोस, खलास करून टाकीन हिला, मानसी रागानं बोलत होती. पण काहीच क्षणात ती जमिनीवर कोसळली आणि बेशुद्ध झाली. यशनं तिला उचलून बेडवर ठेवलं. तिला स्पर्श करताच यशला जाणवलं की तिचं शरीर बर्फासारखं थंड पडलं होतं. त्याने हा सर्व प्रकार त्याच्या आणि मानसीच्या आईवडिलांना कळवला. तसे त्यांना सुद्धा काळजी वाटू लागली आणि ते मानसीला बघण्यासाठी त्यांच्या घरी आले. त्या सगळ्यांनी अशा कठीण परिस्थितीत काही दिवस तिथेच राहण्याचं ठरवलं. त्या दिवशी रात्री सगळे जेवण करून हॉलमध्ये बसले होते. पुढे काय करायचं ह्यावर सगळे विचार करत होते. मानसीला गोळ्या देऊन आज झोपावलं होतं. त्या गोळ्यांनी तिचा डोळा लागला होता. इतक्यात सगळ्यांना मानसीच्या खोलीतून तिचे ओरडण्याचे आवाज ऐकायला आले. तसे सगळे झटकन आत गेले आणि समोरचं दृश्य पाहून सगळेच खूप घाबरले. मानसी आतमधील टेबलावर आपले डोके जोर जोरानं आपटून घेत असल्याचं त्यांना दिसलं. तसे मानसी असं ओरडून यश तिला थांबवायला म्हणून तिच्या जवळ गेला. तसे मानसीने यशचा गळा धरला आणि त्याला मागे ढकलून दिलं. यश मागे जाऊन पडला, पण मानसी सुद्धा पुन्हा बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली. त्यांनी तिला उचलून बेडवर ठेवलं. सगळे तिच्या जवळ बसून होते. सगळे शांत होते. ते भयंकर दृश्य पाहिल्याने कोणी काहीच बोलत नव्हतं. इतक्यात एक प्रकार घडला ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्याच रूममधील एक खुर्ची आपोआप मागे सरकल्याचं त्या सगळ्यांना दिसलं आणि ते पाहून सगळ्यांचाच थरकाप उडाला आणि सगळे वेड्यासारखे एकमेकांकडे पाहतच राहिले. यश, जरा 2 मिनिटं घराबाहेर ये, मानसीचे वडील म्हणाले. तसे दोघे घराबाहेर गेले. आत्ता जे काही झालं ते आपण सगळ्यांनीच पाहिलं. म्हणजे मानसी म्हणत होती त्यात काहीतरी तथ्य असलं पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या व्यतिरिक्त या घरात कोणा तिसऱ्या व्यक्तीचं अस्तित्व नक्कीच आहे. ह्यात कुठलेही डॉक्टर काहीच करू शकणार नाहीत. अक्कलकोटच्या मंदिरात माझ्या ओळखीचे काही पुजारी आहेत. मी त्यांच्याशी बोलतो, बघू ते काही करू शकतात का, मानसीचे वडील म्हणाले.
हो बाबा, माझा सुद्धा आता मानसीच्या बोलण्यावर विश्वास बसलाय. तुम्ही लगेच त्यांच्याशी बोला, यश काळजीयुक्त स्वरात म्हणाला. त्याच क्षणी मानसीच्या वडिलांनी अक्कलकोटच्या त्यांच्या ओळखीत असलेल्या पुजाऱ्यांना घडलेला प्रकार सांगितला. ठीक आहे, आम्ही आज रात्रीच निघतो, उद्या सकाळपर्यंत पोचतो, ते पुजारी म्हणाले. तसे सगळेच त्या पुजाऱ्यांची वाट बघत बसले. सकाळ झाली. मानसी अजून सुद्धा बेशुद्धच होती. इतक्यात दारावरची बेल वाजली. यशनं दार उघडलं तसे बाहेर 3-4 पुजारी उभे होते. मानसीच्या वडिलांनी पुढे होऊन त्यांना आत येण्याची विनंती केली. तसे ते आत आले. त्यांनी बेशुद्ध मानसीला बघितलं आणि त्याच खोलीत बसले. यश, तुम्ही ह्या घरात आल्यापासून जे जे घडलं ते सगळं आम्हाला सांग, त्यातील मुख्य पुजारी म्हणाले. त्यांना तिथे येऊन जास्त दिवस झाले नव्हते, त्यामुळे यशने त्यांना जे जे काही घडलं ते सर्व सांगितलं. त्यात मानसीला सापडलेल्या डायरीबद्दल सुद्धा सांगितलं. थांब यश, त्याच डायरीबद्दल सांगतोयस तू? तिथेच असलेल्या टेबलावर पडलेल्या त्या डायरीकडे बोट दाखवत गुरुजींनी विचारलं. तसं यशनं तिकडे पाहिलं आणि त्याला धक्काच बसला. अरे, ही डायरी तर मी रद्दी असलेल्या पोत्यात टाकली होती, ही इथे कशी आली? हो, मी याच डायरीबद्दल बोलतोय, यश जरा घाबरतच म्हणाला. तसे गुरुजी उठले आणि त्यांनी संपूर्ण डायरी वाचली. ही डायरी वाचून मानसीनं खूप मोठी चूक केलीय, ह्यामुळे खूप मोठा अनर्थ घडू शकतो, गुरुजी म्हणाले. म्हणजे गुरुजी, हे सगळं नक्की काय चाललंय? ह्या डायरीचा आणि आमचा काय संबंध? ही तर यशचं वाक्य मध्येच तोडत गुरुजी म्हणाले, आपण ह्या डायरीबद्दल नंतर बोलू, आधी मानसीचा जीव वाचवणं महत्वाचं आहे, असे म्हणून त्यांनी त्यांच्याबरोबर असलेल्या शिष्यांना तयारीला लागा अशी आज्ञा केली. तसे त्या शिष्यांनी तिथे यज्ञ मांडला, अग्नी उत्पन्न केला आणि मंत्र म्हणायला सुरुवात केली. मुख्य गुरुजींनी मानसीचा एक केस काढून त्या डायरीत ठेवला आणि ती डायरी घेऊन ते त्या यज्ञाच्या जवळ आले आणि बोलू लागले. तू जी कोणी आहेस, मी काय सांगतोय ते समजून घे. तुझा आणि तुझ्या पतीचा मृत्यू कधीच झालाय. ज्याचा मृत्यू होतो तो पुन्हा कधीच परत येत नाही. हे सत्य आहे. हे सत्य मान्य करून इथून कायमची निघून जा आणि तू जर गेली नाहीस तर मला बळाचा वापर करावा लागेल. त्यांचे बोलणे संपताच बेडवर बेशुद्ध पडलेली मानसी विजेसारखी उठून बसली आणि बेडच्या काठावर आपलं डोकं जोरानं आपटून घ्यायला लागली.
तू कितीही शक्तिशाली आत्मा असलीस तरी श्री स्वामींपुढे सगळेच नतमस्तक होतात, असं म्हणून काही मंत्र म्हणून गुरुजींनी ती डायरी त्या यज्ञात समर्पित केली. तसे मानसीने एक जोरदार किंकाळी फोडली आणि ती बेडवर पडली. एक मोठा हवेचा झोत वेगानं बाहेर गेल्याचं सगळ्यांना जाणवलं. हळूहळू यज्ञातील अग्नी शांत झाला आणि मानसी शुद्धीवर आली. आई, बाबा, तुम्ही कधी आलात? बापरे, मी अजून बेडवर काय करते? असे म्हणत मानसी उठली आणि तिने त्यांना वाकून नमस्कार केला. हे गुरुजी कोण आहेत आणि हा यज्ञ? मानसी असे नॉर्मल वागू लागली बघून सगळ्यांना आनंद झाला. तू ती डायरी वाचून स्वतःवर खूप मोठं संकट ओढवून घेतलं होतंस पोरी, पण आता सगळं नीट झालंय, गुरुजी म्हणाले. तसे मानसीला सगळं आठवलं. गुरुजी, हे सगळं काय होतं? आमचा काय संबंध या डायरीशी? यशनं विचारलं. तसे गुरुजी बोलू लागले. यश, ही डायरी तुमच्या आधी इथे राहत असलेल्या दाम्पत्याची आहे. तिच्या पतीचा अचानक नैसर्गिकरित्या मृत्यू झाला. तो धक्का ती बाई सहन करू शकली नाही. तिला कुठून तरी समजलं की काही अघोरी शक्तींचा वापर करून तिच्या पतीचे प्राण ती परत आणू शकते. एका साधूंकडून तिने ही विद्या आत्मसात केली. तिने तिच्या पतीच्या शरीराचे अंतिम संस्कार सुद्धा केले नव्हते. ती त्या अघोरी विद्येचा प्रयोग करू लागली. इथपर्यंत ह्या डायरीत त्या बाईने लिहिले आहे आणि हे आपण सगळ्यांनीच वाचलं आहे. ह्याच्या पुढे या डायरीत काहीही लिहिलेलं नाही. पण पुढे काय घडलं हे मी तुम्हाला सांगतो, गुरुजी म्हणाले आणि ते पुढे बोलू लागले. त्या विद्येची पूर्ण माहिती नसल्याने ती विद्या तिच्यावरच उलटली आणि तिचा अनैसर्गिकरित्या मृत्यू झाला. पण तिचा मृत्यू झाला आहे हे तिचा आत्मा मान्य करायला तयार नव्हता. अचानक पतीचा मृत्यू, त्यातच तिच्या आत्म्याने सुद्धा शरीर सोडलं. हे दोन्ही मोठे आघात तिचा आत्मा सहन करू शकला नाही आणि तिने पिशाच योनीत प्रवेश केला. त्यानंतर तुम्ही ह्या घरात राहण्यास आला, पण त्या बाईचा आत्मा तुलाच आपला पती समजत होता आणि म्हणूनच मध्ये येत असलेल्या मानसीला तिला कायमचं संपवून टाकायचं होतं आणि म्हणूनच मानसीच्या शरीरात प्रवेश करून ती मानसीच्या शरीराला मोठे आघात करत होती. गुरुजी बोलायचे थांबले. ते सर्व ऐकून सगळे स्तंभितच झाले. असो, श्री स्वामींच्या शक्तीपुढे सगळेच नतमस्तक होतात. आता सगळं नीट झालं आहे, आता सुखानं नांदा, गुरुजी म्हणाले. तसे सगळ्यांनी गुरुजींचे आभार मानले. श्री स्वामी समर्थ असा जल्लोष करत सगळ्यांनी आरती केली आणि सगळ्यांना आशीर्वाद देऊन गुरुजी आणि त्यांचे शिष्य तिथून मार्गस्थ झाले.
सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.